नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता कपाशी लागवडीचे दिवस चालू झालेले. आता शेतकऱ्यांची लागवड झाल्यानंतर आता पहिला प्रश्न येतो की पहिली आळवणी किंवा पहिला फवारणी. तर पहिल्या फवारणी तर टॉनिकचा विचार केला तर आपण आज स्पेशली टॉनिकसाठी व्हिडिओ बनवतोय की जे मार्केटमध्ये टॉपचे टॉनिक आहे आपण ते इथं ठेवलेले आहे. काही आणखीन पण टॉनिक आहेत कंपन्याचे जे की नावाजलेले आहेत आणि जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते इथं आहेत सर्व ठेवले. त्याची मी स्टेप बाय स्टेप माहिती देतो. इथं प्रोडक्ट आणि त्याचं काम काय हे मी त्याची माहिती देतोय. तर सुरुवातीच्या स्टेजला कपाशी लावल्यानंतर सुरुवातीची महत्वाचं असतं की पांढरी मुळीची वाढ होणं. तर पांढऱ्या मुळीला साधारणतः आपल्याला ह्युमिक बेस असणारे टॉनिक आपल्याला महत्वाचे आहे. तर ह्युमिक बेस मधले तुम्ही स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जी फाईव्ह आहे की जे आज पेटंट प्राप्त प्रोडक्ट आहे, अतिशय उत्तम असे त्याचे रिपोर्ट आहे. दुसरं बायोझाईम आहे, तर हे पण तुम्ही वापरू शकता सुरुवातीच्या स्टेजला. अतिशय चांगले अशी त्याने पांढरी मुळीची वाढ होईल आणि जी झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती वाढण्यास याची मदत होईल. दुसरं असं की दोन नंबरचा येतं टॉनिकचा कालावधी दुसऱ्या स्प्रेमध्ये किंवा सेकंड कालावधी तुम्ही वापरू शकता. असं हे विरा येतं इथं, ॲम्ब्रिच येतं इथं, इसाबियन येतं, यांचा बेस आहे सीवीड आणि याचा इसाबियन आणि टाटा बारचा आहे यांचा बेस आहे ॲमिनो बेस. तर यांचं फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम होत आहे, तर तुम्ही आपण त्याचा वापर त्यावेळेस केला पाहिजे. दुसरं असं एम विरा आहे, याच्यात बायोविटा किंवा तुम्ही विरा वापरू शकता. तिसरं असं इथं हायड्रोप्रो आहे ॲरिचं, हे सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे. याचं जर स्पेसिफिकेशन पाहिलं तर तुम्ही याच्यात ऑर्गॅनिक मॅटर आहे, अजून याच्यात ॲमिनो ॲसिड आहे आणि हायड्रो ॲसिड प्रोटीन्स आहे याच्यात. तर असं याचं उत्कृष्ट असं कॉम्बिनेशन आहे. विराचं तुम्ही याचं पाहिलं कंटेंटचं तर तुम्ही बघू शकता की याच्यात ॲमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिड आणि त्याच्यात सीवीड सव्वीस टक्के स्पेशली आणि इसेन्शियल न्यूट्रिएंट पाच टक्के, ॲमिनो ॲसिड आठ टक्के आणि सर्वात महत्वाचं त्याच्यात की मायो इन्सुटाईल कंटेन आहे आणि व्हिटॅमिन्स पाच टक्के. तर असं कॉम्बिनेशन जे मार्केटमध्ये आहे की असं कॉम्बिनेशन स्पेशली स्वरूप ॲग्रोकेमिकल या विरा प्रोडक्टमध्ये हे ॲम्ब्रिज जर तुम्ही बघितलं तर याच्यात ॲमिनो बेस बेस याचा ॲमिनो आहे जे की फ्लॉवरिंगसाठी अतिशय काम करेल. सोयाबीन झालं, उडीद झालं, तर जे कोणतेही तुमचे कडधान्य असतील त्याच्यावर अतिशय उत्कृष्ट असे रिपोर्ट येत आहे. तुम्ही बाकीच्या पिकावर पण याचा उपयोग करू शकता. आणि टाटा बार झालं हे फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये अतिशय चांगलं काम करतंय. फ्लॉवरिंगच्या आधी तुम्ही याच्या जे स्प्रे घेणार आहे त्याच्यात तुम्ही याचा उपयोग करा नक्कीच. तर ह्या सगळ्या टॉनिकचं कॉम्बिनेशन आहे. इकडं विपुलचं गोदरेज आहे, जेव्हा तुम्हाला वाढ करायची आहे, फ्लॉवरिंग वाढवायची आहे तेव्हा, कारण याच्यात नायट्रोजन जी कंटेन आहे त्याच्यामुळे तुमचं यांनी काम होणार आहे. सर्वात महत्वाचं इथं कॉन्टेक्स आहे की जे सिजंटा कंपनीचं आहे, जे की अतिशय असं कॉम्बिनेशन बन म्हणजे नाविन्यपूर्ण कॉम्बिनेशनने बनवलेलं प्रॉडक्ट आहे, तर याचा पण तुम्ही वापर करू शकता. सर्वात महत्वाचं की कोणत्या स्टेजला कोणतं टॉनिक वापरायचं आहे याच्यासाठी तुम्ही एम डी ॲग्रोला शंभर टक्के तुम्ही भेट द्या. धन्यवाद.